तर नमस्कार मित्रांनो, मी Raj Borade तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आपल्या ब्लॉगमध्ये. आणि समोर तुम्ही बघू शकता बबलू ड्रायव्हर पाषाणकर आपल्या सोबत येत आज. आणि आज बुधवार आणि आजचा मैदान म्हटलं तर बोरीचीवाडी कलम मैदान. आणि इकडे बघू शकता तुम्ही <laughs> आणि बोरीचीवाडी कलम मैदान आहे. तर त्या मैदानासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि आज आपली घरचा साज शंतनू आणून नखऱ्या पाळणार आहे. बरेच दिवस गेप होता, कारण शंतनूनी दात लावल्यामुळे आता शंतनू आदात होता, परंतु आता दुसरा झालेला आहे, त्यामुळे त्याला आराम दिला वीस दिवस आपण. आणि वीस दिवस कुठल्याही मैदानात गेलो नाहीत. आता आपला शंतनू दुसरा झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे, पाषाणे गाव सोडलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे सरळ मैदानाकडे. तर बघूया, आज बरे भरपूर दिवसानंतर आपण मैदानामध्ये उतरलोय, काय होतंय उत्सुकता लागलेली आहे मला देखील आणि सर्व मित्र परिवाराला. कारण आज आपले मित्र प्रमोद खडे आणि सचिन झांजे नाही आहेत, ते कामामध्ये बिझी असल्या कारणाने येऊ शकले नाही. मी देखील बिझी होतो, परंतु वेळात वेळ काढून बैल जास्त आपण ठेवू शकत नाही. वीस दिवस म्हणजे भरपूर झाले, बोला अजून किती बसून ठेवायचे. तर आता फायनली आज घेऊन चाललेलो आहे, टेम्पो पुढे गेलेलो आहे आणि आम्ही आता बाईकवर चाललेलो आहे. आणि पाषाण गावातील नामांकित ड्रायव्हर म्हणून ज्यांची ओळख आहे ती बबलू ड्रायव्हर शिंगटे आपल्या सोबत आहेत. तर आम्ही चाललेलो आहे मैदानामध्ये, पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसा काय विषय. चला तर मित्रांनो बघू शकता आम्ही इथे जेवण्यासाठी आलेलो आहे. अस्सल मराठमोळी चव पाटील खानावळ, प्रप्रात तुकाराम पाटील. बघू शकता तुम्ही, इथे उत्कृष्ट असं जेवण असतंय आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये मात्र ते गर्दी आपल्याला बघायला मिळते. फायनली पोहोचलेलो आहे मैदानामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि ते मामा आहे, त्यांची डालमुंडी खायला आला आम्ही. ते बघू शकता तुम्ही. मग तुम्हाला मी दाखवतो, भाऊ पण आपल्या भेटीला आलाय. मला वाटलं भाऊ मटण खाईल, पण भाऊला पण तेच खायचे. मैदानात एंट्री मारता समोर बघू शकता प्रथमच वैभव शेठ मोठे कोलगाव आगाला बदलापूरकरांचा मैबूब आठ हजार एक
आणि त्याच्या नावाखाली पावलावर पाऊल ठेवून चालवतोय तो छोटा रणवीर उत्तम शेठ गवारी नांदगावकरांचा आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
याची देखील एंट्री झाली आहे. मला वाटतंय मोठी बिनजोड बघायला भेटेल आज तुफानी.
अरे व्हॉट्सअपला गाडी जमले बघा, हनुमान प्रसन्न सुभाष शेठ बांगर.
समोर बघू शकता मित्रांनो, कोली कोपरचा वजीर याची देखील शर्यत जमलेली आहे. खाली चाललेला आहे तो पळण्यासाठी. फिटनेस बघा, फिटनेस. आणि इकडे त्याच्या मागे बघू शकता बदलापूर गाव आगर आली यांचा योगी बावीस बावीस आलेला आहे.
गाडी आले बघा, समोर लक्ष द्या.
याची मला तर वाटतं पायऱ्या वाटतं.
सुंदर गाडी पळते तिकडे, बसला आणि दगडू पळतोय.
वजीर
अतिशय सुंदर.
आणि कदाचित मला जर वाटतं योगी पायऱ्या आहे वजीरला,
आणि आता आल्या शर्तीमध्ये उजवी साईड. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली बघा.
योगेश शेट कोंडिलकर बदलापूर बाजारवाले यांचा योगी.
ओम साईराम प्रसन्न कल्पेश शेठ मशा उकुलकरांचा दगडू पाहिला आणि दगडू सोबत पंकज ड्रायव्हर चांदप नामदेव शेठ भंडारी चांदपकरांचा प्रसाद बिंदोरचे गोळाचा मानकरी
आणि बटरची देखील एंट्री झाली बघा, इथे बघू शकता तुम्ही. भीमा लक्ष्मण वाल यांचा बटर झिरो झिरोवर आणि दीपक शेठ सावंत कडाव
आणि ब्रदर्स ग्रुप उकुर्ले यांचा संग्राम बिंदोरच्या गोळाचा मानकरी दिला होतो. शंभर रुपयाचा बक्षीस आणले.
यांचा बटर देखील खाली झालेल्या पळण्यासाठी. या देखील मोठे मोठे बिनजोड आता चाललेले आहेत मित्रांनो. खाली बघू शकता चांगले असे नंदी बघायला मिळतात तुम्हाला. इकडे बघू शकता गावठी नाही पुढे
हॅलो,
जिद्दी पुढे आला नकऱ्या लागला नकऱ्या. अरे झोल का ते काय
रगीला वाढून नाही भाई, तू रगील कमी बोलतो का?
नाही, नखऱ्या आला आता पावरला आला, ती डावी लागली, नखऱ्या लागला.
उजवी लागली. बघा बोडीला बोडीला नाही आगे नाही झालं रे.
मागे नाही झालं,
वैतागलो.
नाही जमत बादलजी ना
तुमचं आलतं विचारायला
कोण लकी वाला का?
त्यांचं त्यांना
लक्ष वाला
ते आमचं नाही बाबा,
ओळखलं नसेल रे,
नाही का?
ते आमचं हे नाही,
नाही ओळखलं नसेल त्यांना बाई.
आम्हाला नाही कधी.
नंतर मी आम्ही गेलो ना तिथं, आम्ही मी आलो बैलाजवळ.
आले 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 ओ या कुठं. मित्रांनो आपण फायनली शर्यत जिंकलोय आणि माझ्या कपालावरती तुम्ही बघू शकता गुलाल आहे. बादली पण भेटलेले आम्हाला, शर्यत झालेली आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता आमचा मित्र. आणि आता आम्ही शर्यती पाहण्याचा आनंद घेतोय. तर चालू आहे त्या साईडला, बघूया कसा काय विषय येतो. शर्यत आपली झाली, आज आपला दिवस होता
आता मंग्याची कशी शिकवतो बघ.
घरचा सातपालाला. आणि ही रील्स तुम्हाला मी टाकेल, तुम्ही Raj Borade फोर ट्रिपल या चॅनलवरती जा इंस्टाग्रामवर, आणि तिथे तुम्हाला पूर्ण रील्स आणि शर्यत बघायला भेटेल. आणि इथे लाईव्हचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, तर लाईव्ह संध्याकाळी सोडणार आहेत ते. संध्याकाळी तुम्ही बघा केटेसी लाईव्हवरती. आता काही लाईव्हचा प्रॉब्लेम वाटतं. तर चला आता गाड्या कशा सुटतात कसं काय आहे ते दाखवतो तुम्हाला, नेहमीप्रमाणे आपला दाखवतो तुम्हाला. इकडे माझ्या मागे बघू शकता आता गाडी येईल बघा, हे बघा उजवी साईड विजय धन्यवाद. तर बघू शकता भरमसाठ अशी गर्दी. नाव नोंदणी झाली बंद तीन वाजता, गाड्या फुल झाल्या दीडशे. आम्ही लवकर येऊन लवकर नियोजन केलं आणि आज पूर्णपणे नियोजन बोलायला गेलं तर आमचे बबलू ड्रायव्हर पाषाणे यांच्या हातात होतं आणि त्यांच्या हातातून गुलाल झालेला आहे, त्यांना मी एक धन्यवाद मानेल. आणि तर चला आता दुसऱ्या शर्यती बघू.
भारत काय रे पाहिजे तुला?
बादल बादल काला तो
काला का देऊ ना.
शशावडीला असेल.
हा बोलतो नाही, आम पोरा येडे बोलतो आमची जवळच्या जवळ.
अरे कुठं जाऊन डोका याच्यात नुसती वलक पालक
गेल्या वर्षी आला, गेल्या वर्षी, हा गेल्या वर्षी शिंगट्या
समजत नाही जवळ जवळ काय.
हम्म
शिंगटे
तूच होता ना शिंगट्याचा तो यारे असा पण निलाचा होता.
कोण शिंगटे रे?
सुंदर
ह्यो नाही आपला याचा आपला
सुंदर ना
मान्यवली शिरवली यांना जोर झाले लौकिक.
आणि इकडे बघू शकता मित्रांनो, काला बांडा सात चाललाय बघा. नाद हो नाद, बाकी काय आहे. चांगले चांगले बैल मात्र इथे चाललेले आहेत खाली. म्हणजे मोठ्या अशा बिनजोडच्या शर्यती आपल्याला बघायला मिळणार आहेत. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. योगी बावीस बावीस कशी फिटनेस आहे बघा मित्रांनो. मित्रांनो इकडे बघू शकता सर्वांचे लाडके आपले भाऊ मात्र शर्यतींचा आनंद घेण्यासाठी ते आलेले आहेत आणि त्यांच्या सोबत नितीन दादा देखील आहेत आणि इकडे आमचे संतोष मामा बघू शकता तुम्ही.
किती खेळू?
कशी ड्रेसिंग बघा, गॉगल बिगल घालून एकदम ओके. आणि शर्यतींचा आनंद, हे चेहरे फक्त आपल्याला क्रिकेटच्या सामन्यामध्ये दिसत होते, परंतु यांना देखील कुठेतरी आता शर्यतींची ओढ लागलेली दिसते. आणि समोरच बघू शकता आपण नितीन दादा आपल्या समोर. दादा काय सांगाल, आज शर्यतींच्या मैदानासाठी आलात तुम्ही भाऊ?
मला तर खूप आनंद झालेला आहे.
हा
आणि शर्यतीच्या बाबतीत बोलला तर मी बैलांच्या शर्यतीचा शौकीन आहे.
हा,
जसं क्रिकेटमध्ये आहे, कबड्डीमध्ये, तसं बैल शर्यतीमध्ये सुद्धा आहे. बैलगाडी शर्यतीसुद्धा मध्ये तसंच आहे.
म्हणजे या क्षेत्रामध्ये देखील आनंद आहे का, काय सांगाल?
हो हो, आनंद आपण घ्यायचा असतो, आनंद फुकट मिळत असतो, आनंद लुटायचा असतो.
<laughs> बरोबर आहे. आणि आता भाऊ आपली शर्यत झालेली आहे, बादली बघू शकता तुम्ही केतनच्या हातामध्ये आहे, पण शर्यत जिंकलेलं आहे.
अरे वा, अभि तुमचे सुद्धा अभिनंदन.
हा
आणि अशीच शर्यत तुमचा गाडा पास होत जावा आणि गुलाल लागावा हीच आमची तुम्हाला आशीर्वाद.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. थोरा मोठ्यांचा आशीर्वाद म्हणजे आपला विजय, बाकी काय नाही. आणि इकडे बघू शकता हा मला बोलतो तू बैल पुढे घेऊन जा, आणि आता शर्यत झाल्यावर आला, याचा मी जोडू का कानपाट?
आलेलो आहे शर्तीना, पण तुमची शरद लवकरच झालेली आहे.
हा नवीन खांबाले एक ढवले गाव, मला बोलतो बैला घेऊन जा ना, यो इथं आता आलाय शर्यत झाल्यावर, इथं आम्हाला धरायला कोण नव्हता बैल, म्हणजे किती मोठेपणा करायचा. तर यो एक यो आलाय, झालेली आहे गाडी.
झाली गाडी?
दादा तू काय करतो?
काय किती अंतरात झाली आपली गाडी?
बादली बघ, बादली बघ, बादली बघ, ती बघ, बादली बघ, काय अंतरात झाले. आम्ही मधीच होतो पण thank you, thank you very much.
खूप खूप अभिनंदन तुमचं गाडी झाल्याबद्दल.
ठीक आहे, तुम्ही बघितली असती समोरून राहून तर आम्हाला आज आनंद झाला असता.
नाही, आम्ही लेट आलो, दोन नंतर आलो आम्ही. कुठली घरची गाडी पळाली का आपली?
ठीक आहे, असू द्या काय. हा घरचीच घरचीच. आणि समोरच बघू शकता मित्रांनो गाडी आलेली आहे.
अभिनंदन आपलं.
आता घरी एकटा गेला घालना बघता होती.
काय? हा हा.
तुला पायरा काय नाही, चालत नाही.
आणि समोर बघू शकता ट्वेंटी ट्वेंटी ग्रुप शेलूकरांचा काय याचं नाव रे, बजरंग ना?
नाही.
नाही बजरंग नाही, बादशाह. बादशाह. आणि मला तर हा नाही ओळखत मला.
बुलेट.
बुलेट आहे का? ढवले ढवलेपाड्यांचा बुलेट आणि बादशाहची जोडी खाली झालेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
डोल्या पडून.
ट्वेंटी ट्वेंटी ग्रुप शेलूकरांचा बादशाह चालला मैदानात खाली पळण्यासाठी.
आलं गावठी आलं.
मी सेम बा आपल्या काल्यासारखा आहे तो
हम्म.
आणि इकडे बघू शकता जोडी
ना,
पलट्या पण कसं पण.
आलेले.
सेम काल्यासारखा आहे ना.
मग
अरे वाढला तो.
अरे बाबा बाबा बाबा, पाच रुपये आई शपथ वाटलं का ते?
सेम काला.
हे काय मार्केट परत बघू शकता मित्रांनो, आकाश भाई जाधव जिते यांचा पुरंदर आणि संतूर याची देखील गाडी जमलेली आहे. तर चाललेले आहेत पळण्यासाठी, बघू शकता आकाश भाई स्वतः आहेत संतूरला घेऊन. आणि पुढे बघू शकता तुम्ही हा पुरंदर, पुरंदर आणि संतूर ही जोडी बोलला गेला तर एवन जोडी कर्जत तालुक्यातील हिला म्हटलं जात आहे, कारण अजून एकही गुलाल पडलेला नाही या गाडीचा. सुपर फास्ट अशी गाडी पळते मित्रांनो.
उजी लागला का तो बघ रे, तो सुंदरला होती गाडी ती.
मॉन्टी
पेंडिंगला गाडी होती ती.
पिल्लू आहे काय?
नाही
नाही पिल्लू नाही.
त्याला कुठे एवढा स्पीड आला?
आला आला
देवा.
देवा.
नाही रे, पण काय असा थांब बघ.
अरे बा मोबाईल उडवला असता आता माझा, काय बोलाय.
कलाच
<laughs>
लाल गावठी लाल कानाचं मोठ्या कानाचं आपण त्यांच्या बेड्या गेलो
हे बघ पब्लिक तर बघ.
निजाम, अरे मोबाईल येईल.
अरे ही काय गाडी लय कडेशी आली. अरे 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 अरे. अरे ही तिकडे गेली.
तू उजवीचा पब्लिकचा बघ, दुसरा नवं काय बघू. तो बघ पुऱ्या तालुक्याला
अरे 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 आता काय आहे? अरे बा दोन्ही चालत आल्या त्या, काय करतील?
मामाला तुकडा जाऊन बसला बाकी.
शे. आणि इकडे बघू शकता जिद्दीची गाडी लागलेली.
जिद्या
जिद्दी लागली रे लागली. हा दीड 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 चकडा दीड चकडा.
भरपूर भरपूर येतो नंतर ए मुलाखत.
जिद्दी शेठ बांगर बघू शकता, नखरे बैलाचे मालक. आता जी उजवी साईड जिंकली, बिंजोरची गाडी होती. शर्यत झालेली आणि आनंदात आहेत. चला भैरवची गाडी आली मित्रांनो. भैरव किरवलीकरांचा भैरव बघू शकता तुम्ही. आणि अरे बाबा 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 मित्रांनो बघू शकता बैल रंगवलेली आहेत मी. हा शंतनू आणि हा नखऱ्या बैल रंगवलेत आता. आता आम्ही निघलोय घरी. इकडे बघू शकता शंतनू आताच होता, आता दुसरा झालाय. आणि
चल गाड्या बघायला जायला लागला आता.
नखऱ्याचा. तर चला मित्रांनो, आता रजा घेतो मी तुमची. आम्ही आता चाललोय घरी बैल घेऊन. तर भेटूया पुढच्या मैदानात. धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघताय पण सबस्क्राईब करत नाही. काही सपोर्ट करा मित्रांनो जरा. धन्यवाद. चला बाय.